आर आलेली आहे, सियाज आलेली आहे VIP नंबरमध्ये.
सर डिझायर आणली ही एकदम लोएस्ट बजेट, कडक आणि चांगल्या कंडिशनमध्ये.
सर्व्हिस हिस्ट्री वगैरे मिळून जाईल. फुल चार्जिंगमध्ये किती किलोमीटर जाईल?
2021चं मॉडेल आहे, बजेटमध्ये गाड्या, पेट्रोल CNGमध्ये असणार आहे. अगदी भन्नाट अशी स्पेशल सर्व्हिस घेऊन आलो आहे.
SUV sedan. नमस्कार मंडळी, घेऊन आले तुमच्यासाठी सर्टिफाईड कारचा एकदम भन्नाट स्टॉक. इथे तुम्हाला पाहायला मिळतील SUV, sedan, hatchback सर्व प्रकारच्या गाड्या इथे उपलब्ध आहेत आणि तुम्हाला सर्टिफाईड कार्स मित्रांनो मिळणार आहेत. बजेट कमी आहे, टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी पण इथे गाड्या उपलब्ध आहेत आणि ज्यांना थोड्या लेटेस्टच्या गाड्या पाहिजेत त्या पण इथे अवेलेबल आहेत. आज मित्रांनो मी आलेलो आहे car and bike superstore car stock exchange by Mahindra first चॉईसमध्ये. इथे तुम्ही कार बाय, सेल आणि एक्सचेंज करू शकता. त्याचबरोबर खूप साऱ्या फॅसिलिटीज पण तुम्हाला मिळणार आहेत. इझी फायनान्स मिळेल, त्याचबरोबर 200+ चेक पण गाड्यांचे चेक केलेले आहेत आणि 100पेक्षा जास्त मित्रांनो तुम्हाला यूज कार इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढे. तर मंडळी आता माझ्यासोबत आहेत ओमकार सर, जे की इथले RM आहेत. सर कसे आहात?
मस्त sir, very good.
Sir आपण मागची व्हिडिओ बनवेल, काय रिस्पॉन्स वगैरे कसं काय होता?
सर रिस्पॉन्स बघायला गेला तर एकदम भन्नाट असा रिस्पॉन्स आहे. तुम्ही आता स्टॉक बघू शकता, बऱ्यापैकी कमी झालेला आहे, कारण का आता आपण त्या गाड्या सगळ्या विकलेल्या आहेत.
क्या बात आहे, जबरदस्त मित्रांनो तुम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे, त्यासाठी मी पुन्हा एकदा इथे आलेलो आहे आणि भन्नाट असा मित्रांनो 100+ कारचा मी स्टॉक यावेळी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. या मान्सूनमध्ये तुम्ही कस्टमरसाठी काय अशी स्पेशल सर्व्हिस वगैरे आणलेली आहे की नाही?
सर दरवेळेस आपण स्पेशल सर्व्हिस आणलेली असते मान्सूनमध्ये, ह्याही वेळेस आपण अगदी भन्नाट अशी स्पेशल सर्व्हिस घेऊन आलो आहे सर.
क्या बात आहे.
प्रत्येक कस्टमरसाठी आपण साधारण एक स्केड्यूल तयार केलेले आहे, जे आमचं ऑनलाईन पोर्टलवर असणार आहे, जे की तुम्हाला फ्री होम टेस्ट ड्राईव्ह मिळणार आहे सर. पुण्यापासून आमचं स्टोअर जे आहे, जे Sutarwadi Pashanमध्ये आहे, ह्याच्या सरकमफरन्समध्ये टोटली 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तुम्हाला फ्री टेस्ट ड्राईव्ह मिळणार आहे सर.
नक्कीच. तर 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जे कोणी आपले फॅमिली मेंबर्स पाहत असतील व्हिडिओ आणि तुम्हाला जर घरी जर ती गाडी पाहिजे असेल टेस्ट ड्राईव्हसाठी तर बिंदास तुम्ही ती टेस्ट ड्राईव्हसाठी पण बुकिंग करू शकता. सर त्यासाठी काय प्रोसिजर असेल?
त्यासाठी फक्त एक आपला ऑनलाईन फॉर्म असेल, त्याच्यावर तुम्हाला तुमचं नाव, नंबर आणि पिनकोड, ॲड्रेस सगळं मेन्शन करायचं आहे. त्यानुसार आमचे स्केड्यूल तुमचं तुम्हाला कॉल येतो, तुमचं टायमिंग कन्फर्म होतो आणि त्यानुसार तुमची स्केड्यूल फिक्स होऊन जाते.
ही पण मित्रांनो एक भन्नाट सेवा चालू केलेली आहे आणि तो जो फॉर्म आहे त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर लवकरात लवकर तो फॉर्म फिलअप करा आणि त्या सर्व्हिसचा मित्रांनो लाभ घ्या. आणि सर तुमच्या इथे कार स्टॉक एक्सचेंजमध्ये कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतात थोडक्यात जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
सो फॅसिलिटीज बघायला झालं तर आपण तुम्हाला प्रत्येक गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल करतो, जी सगळ्यात महत्त्वाची फॅसिलिटी असते.
करेक्ट,
की कस्टमर्सचं बऱ्याच जणांचं असतं की अरे इतकं गाडीला पैसे इन्व्हेस्ट नको करायला, प्रत्येक गाडीवर लोन हवं आहे. तर आपण साधारणतः आता नवीन फॅसिलिटी पण ओपन केली की मार्केटमध्ये तुम्ही युजली बघायला गेलात तर 10 वर्षाच्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला फक्त लोन मिळतं.
बरोबर,
तर आता आपण 15 वर्षाचं पण कस्टमरसाठी प्रोडक्ट घेऊन आलो आहे की जे की तुम्हाला 2012ची गाडी म्हणा, 2013ची म्हणा, 2014ची म्हणा, कुठल्या गाडीवर तुम्हाला लोन सहज मिळून जाणार आहे.
क्या बात आहे. 1 year warranty, 1 year road side assistance वगैरे पण प्रोव्हाइड करते.
अगदी बरोबर सर, आपण 1 इयर वॉरंटी देतो, जी इंजिन आणि गिअरबॉक्सची कॉम्प्रेन्सिव्ह वॉरंटी असते. जी सर्टिफाईड गाड्या असतात, ज्या नॉन ॲक्सिडेंटल कार असतात, त्याच गाड्यांना ती वॉरंटी ॲप्लिकेबल असते, जी की आपल्याकडे 100% सगळ्या सर्टिफाईड आहेत. तुम्ही सगळ्या गाड्यांना वॉरंटी देऊ शकतो.
कुठल्या कुठल्या गाड्या तरी पाहायला मिळतील यावेळी स्टॉकमध्ये?
ह्यावेळी सर आपण बराचसा जरासा शफल स्टॉक घेऊन आलेले, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिमांडनुसार गाड्या मागवलेल्या आहेत. जसं की हॅचबॅकपासून ते पार SUVपर्यंत सगळ्या प्रकारच्या आपण यावेळेस गाड्या अवेलेबल केलेल्या आहेत कस्टमरसाठी.
एकच नंबर. तर मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी सर, मला एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
सर, आपला ॲड्रेस जो आहे तो सुतारवाडी पाषाण, नियर टुणे ढाबा, पुणे बँगलोर हायवे, पुणे.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर, सर्वात पहिली आपण आता गाडी घेऊन आलेली बलेनो आहे मारुतीची. ही ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे, पेट्रोल ॲटोमॅटिक गाडी असणार आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे साधारणतः 58,000 किलोमीटर झालेले आहे आणि गाडीची प्राइसिंग लावलेली आपण 5,98,000 रुपये.
5,98,000 मित्रांनो बलेनो घेऊन जा. आणि सर, काय फीचर असतील गाडीमध्ये तरी?
सर, फीचर ही CVT गिअरबॉक्समध्ये बलेनो आलेली आहे. जसं बूट स्पेस वगैरे सगळं तुम्ही पाहू शकता. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आणि सर्टिफाईड कंडिशनमध्ये गाडी.
पुढे जाऊया, आलेली आहे ग्रँड i10 MH 12मध्ये.
ग्रँड i10 आणलेली आपण, स्पोर्ट्स मॉडेल असणार आहे पेट्रोलमध्ये. गाडीचं रनिंग साधारण झालेले 159,000 आणि गाडीची आपण किंमत लावली फक्त फक्त 5,25,000 रुपये.
5,25,000 मित्रांनो ग्रँड i10 घेऊन जा. आणि सर, आल्यानंतर मान सन्मान?
आल्यानंतर मान सन्मान हा 100% होणार सर.
सर, तुमच्याकडे ज्या गाड्या आहेत त्या मोस्टली MH 12च आहेत का कसं असणार?
आपण मोस्टली सगळ्या गाड्या MH 12 आणि MH 14च ठेवतो की जे आपल्या इथले जे आजूबाजूचे कल्चर आहे, आजूबाजूची लोकं आहेत, त्यानुसारच आपण गाड्या इथं सगळ्या अवेलेबल करतो. त्यानुसार आपण ही आता एक चांगली गाडी घेऊन आलो, एकदम कडक कंडिशनमध्ये सगळ्यांची लाडकी घेऊन कार घेऊन आलेली पोलो आणलेली, जी डिझेलमध्ये मिळणार आहे.
क्या बात आहे. पोलो.
मार्केटमध्ये डिझेल पोलो ही कुठे अवेलेबल होत नाही सर. जी आपण तुमच्यासाठी डिझेल पोलो आणलेली 8004 नंबरची एकदम VIP कंडिशनमध्ये आणि डिझेल गाडी कुठे भेटत नाही सर. आपण ह्याची किंमत आली फक्त फक्त 5,45,000 रुपये.
सर, 3.5 लाखाच्या आतमध्ये काही गाडी वगैरे आहे की नाही तुमच्याकडे?
सर, आपण आता 3.5 म्हणताय तुम्ही, तुम्ही तर 3 लाखामध्येच गाडी घेऊन आलेली आहे.
क्या बात आहे.
मारुतीची आपण रिट्स गाडी आणलेली आहे, एकदम कडक कंडिशनमध्ये नॉन ॲक्सिडेंटल गाडी असणार आहे आणि जी आपण आणलेली फक्त फक्त 3 लाख रुपयामध्ये.
कडक. एकच नंबर. रिट्स घेऊन जा मित्रांनो 3 लाखात. MH 14मध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं मिळेल. पुढे मित्रांनो फोर्डची गाडी आलेली आहे, फोर्ड फिगो आलेली आहे. काय?
फोर्ड फिगो घेऊन आलेलो आपण, डिझेल वेरियंटमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे. गाडी तुम्ही कंडिशन पाहू शकता, एकदम चांगली आणि नॉन ॲक्सिडेंटलमध्ये गाडी आहे. 2012चं वेरियंट आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये आणि जिची किंमत लावली आपण फक्त 2,35,000 रुपये.
2.35मध्ये मित्रांनो फोर्ड फिगो डिझेल घेऊन जा. 20+ ॲव्हरेज पण आरामात गाडीमध्ये मिळणार आहे.
नंतर ही आपण हुंडाईची आणलेली ग्रँड i10 आणलेली आहे. ती असणार आहे ॲटोमॅटिकमध्ये, आस्टा टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे आणि जी गाडीची किंमत लावलेली आपण फक्त फक्त 5,35,000 रुपये.
पुढे पाहू शकता अजून एक आलेली आहे. ही जी गाडी आहे?
ही हुंडाईची ग्रँड i10 आपण परत घेऊन आलेलो आहे. गाडी 2018चा मॉडेल असणार आहे, पेट्रोल CNGमध्ये. हे आउटसाईड पेट्रोल असणार आहे पण सिक्वेन्शियल सिलेंडरमध्ये असणार आहे. गाडीचं रनिंग फक्त आणि फक्त 20,000 झालेले आहे. गाडीची किंमत लावली आपण 5,75,000 रुपये.
तर तीन तीन मित्रांनो ग्रँड i10 स्टॉकमध्ये अवेलेबल आहे, पेट्रोल प्लस CNG.
पेट्रोल, त्यानंतर ऑटोमॅटिकमध्ये पण तुम्हाला गाडी पाहायला मिळणार आहे. कुठे? कार स्टॉक एक्सचेंज. टाटाची गाडी आलेली आहे, चेक करा. 4 star 5 star safety rating आहे गाडीला. टाटाची टियागो आलेली, काय डिटेल?
टाटाची टियागो आणलेली सर आपण, पेट्रोल CNGमध्ये असणार आहे. MH 14 पासिंगमध्ये गाडी आहे. पेट्रोल CNG आउटफिटिंग CNG असणार आहे. पण गाडीची कंडिशन पण सांगतो, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. आणि गाडीची किंमत लावली 2020ची बघायला गेला तर एकदम नॉन ॲक्सिडेंटल क्लीन कंडिशनमध्ये, जिची प्राईस लावली आपण फक्त 5,95,000 रुपये.
टोयोटाची इटिओस आलेली आहे. बरेच जण या गाडीची डिमांड करत असतात, स्टॉकमध्ये आलेली. काय डिटेल आहे?
सर, टोयोटाची इटिओस आणलेली आपण, पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. गाडी 2013चं मॉडेल असणार आहे, जी आपण किंमत लावलेली आहे 4,25,000 रुपये.
4,25,000त इटिओस मित्रांनो घेऊन जा.
तब्बल 6 गाड्या घेऊन आलेल्या आहेत, जे बजेटमध्ये गाड्या असणार आहेत.
कडक कडक,
ह्या सगळ्या गाड्या 3 लाखाच्या आतमध्ये मिळणार आहेत सर तुम्हाला.
एकच नंबर. पहिली मित्रांनो चेक करा, आलेली आहे i10.
पहिली आणली आपण i10 घेऊन आलेले, 2011चा मॉडेल असणार आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये आउटसाईड फिटेड CNG असणार आहे, जिची किंमत लावलेली फक्त आणि फक्त 2,15,000 रुपये.
2,15,000त मित्रांनो i10 घेऊन जा. पेट्रोल प्लस CNG तुम्हाला मिळणार आहे.
दुसरी आणलेली आपण 2015ची गाडी आणलेली, होंडाची ब्रिओ आणलेली, एकदम रिलायबल इंजिन, एकदम कडक कंडिशन, व्हाईट कलरमध्ये गाडी घेऊन आलेली आहे.
ब्रिओ, येस.
आणि गाडीची प्राइसिंग लावली 2,95,000 रुपये.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये मित्रांनो गाडी असणार. छोटी गाडी जर शोधत असाल तुम्ही डेफिनेटली हिच्याकडे जाऊ शकता. ब्रिओ स्टॉकमध्ये आहे.
पुढे आपण इऑन घेऊन आलो सर, हुंडाईची इऑन गाडी. ही पण एकदम कडक आणि चांगले इंजिन आणि तुम्ही बघायला गेलात तर एकदम छोट्या आणि लहान फॅमिलीसाठी एकदम बेस्ट गाडी असणार आहे.
येस.
2015ची गाडी असणार आहे सेकंड ओनरमध्ये, जिची प्राईस लावली आपण फक्त 2,60,000 रुपये.
पुढे रेड ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. अजून एक तुम्हाला i10 पाहायला मिळेल.
i10 घेऊन आलेलं आहे, इरा मॉडेल असणार आहे. गाडीची कंडिशन पाहू शकतो, एकदम कडक आणि रेड कलरमध्ये एकदम मस्त गाडी आहे, जे ॲटोमॅटिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
येस,
40,000 रनिंग आहे गाडीचं आणि जिची प्राइसिंग लावली आपण फक्त फक्त 3 लाख रुपये.
3 लाख रुपये मित्रांनो ऑटोमॅटिकमध्ये i10 गाडी घेऊन जा. बरेच जण शोधत असतात ऑटोमॅटिकमध्ये कार्स, ही त्या स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अजून एक मित्रांनो इऑन आलेली आहे. ही जी गाडी आहे,
सो इऑन आणलेली आपण 2016ची, जे किलोमीटर झालेले फक्त फक्त 26,000मध्ये. बाकी गाडीची कंडिशन फक्त व्हाईट कलरमध्ये एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे आणि जिची प्राइसिंग लावली आपण फक्त फक्त 3 लाख रुपये.
क्या बात आहे. तर ही पण तुम्हाला मित्रांनो 3 लाखात मिळणार आहे आणि कमी चाललेली गाडी सरांनी यावेळी स्टॉकमध्ये आणलेली आहे. अजून एक मित्रांनो i10 आलेली आहे आणि ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला मिळते.
सो 2010ची आपण i10 घेऊन आलेलो आहे. हे ॲटोमॅटिक प्लस CNG गाडी असणार आहे, आउटसाईड फिटिंग CNG असणार आहे हिला. आणि गाडीची कंडिशन बघ होता ॲटोमॅटिकमध्ये एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी, जिची प्राइसिंग आपण लावलेली फक्त फक्त 2,30,000 रुपये.
2,30,000 मित्रांनो i10 घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी गाडी असणार आहे. सर, हॅचबॅक गाड्या तर तुम्ही दाखवल्यात, पण आपले SUV lover पण पाहत आहेत, त्यांच्यासाठी काय आहे की नाही?
सर आणले आहेत ना सर, SUVची पण खूप डिमांड होती. तब्बल एक नाही दोन नाही, आपण टोटल 6-6 SUV घेऊन आलेलो आहे, ज्या मिनी SUVमध्ये गाडी असणार आहेत.
क्या बात आहे.
सगळ्या गाड्या पुणे पासिंग MH 12मध्ये असणार आहेत आणि ज्या नॉन ॲक्सिडेंटल आणि ओनली फर्स्ट ओनर गाड्या असणार आहेत सगळ्या.
नक्कीच. तर पहिली कियाची गाडी इथे आलेली आहे, कियाची सोनेट.
कियाची सोनेट आहे सर, 2021चं मॉडेल आहे. हे पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. गाडीची कंडिशन पाहू शकतो, एकदम कडक कंडिशनमध्ये 2021ची गाडी जर आम्ही अवेलेबल केलेली आहे आणि गाडीची प्राइसिंग आहे फक्त आणि फक्त 9 लाख रुपये.
येस, तर 9 लाखात किया सोनेट मिळणार आहे. थोडी लेटेस्टची गाडी शोधत असाल, ती पण मित्रांनो स्टॉकमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. टाटाची मित्रांनो दमदार गाडी आलेली आहे. टाटाची नेक्सॉन आलेली आहे. गाडी
टाटाची नेक्सॉन घेऊन आले सर आपण. डिझेलमध्ये असणार आहे मॉडेल. हे लॉन्चिंग कलरमध्ये, निळा कलर हा लॉन्चिंग कलर आहे. गाडीचा तुम्ही नंबर प्लस VIP नंबरमध्ये गाडी आपण अवेलेबल केलेली आहे आणि गाडीची प्राइसिंग लावली फक्त आणि फक्त 8,10,000 रुपये.
तर 8,10,000 नेक्सॉन घेऊन जा मित्रांनो. डिझेलमध्ये असणार आहे. बरेच जण शोधत असतात, स्टॉकमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
सेम आपण परत एकदा घेऊन आलेलो आहे, कियाची सोनेट आणलेली आहे. परत एकदा ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये असणार आहे गाडी. गाडीचं रनिंग साधारणतः 41,000 आलेले फक्त आणि जी प्राइसिंग लावली आपण 8,75,000 रुपये.
तर 8,75,000 तुम्हाला ही सोनेट मिळणार आहे. तर दोन दोन मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत.
तर हुंडाईची वेन्यू घेऊन आलेली आहे आपण.
पुढे
बघू शकतो तुम्ही, एकदम कडक आणि फेसलिफ्टमध्ये गाडी आपण आणलेली आहे. गाडीचं पुणे पासिंगमध्ये गाडी असणार आहे. गाडीचं किलोमीटर 39,000 झालेले आहे. जे बघायला गेलं तुम्ही प्राइसिंग जे असेल, बाहेरचं कुठेही मार्केटमध्ये तुम्ही या गाडीची प्राइसिंग बघा, 2020ची गाडी पेट्रोल कितीला मिळते, साधारण तुम्हाला 10 ते सव्वा दहा लाख रुपयाच्या मिळणार आहे आणि आपण लावलेली प्राइसिंग फक्त आणि फक्त सर्टिफाईड गाडीची असणार आहे फक्त 9 लाख रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, 9 लाखात तुम्हाला ही वेन्यू गाडी मिळणार आहे. 1 year warranty, road side assistant वगैरे सर्व काही मिळणार आहे.
व 100% मिळणार सर.
टेस्ट ड्राईव्हसाठी पण बोलू शकते गाडी.
घर बसल्या टेस्ट ड्राईव्हसाठी पण तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता आणि ही गाडीचे टेस्ट ड्राईव्ह 100% घेऊ शकता.
नक्कीच. तर वेन्यू गाडी मित्रांनो तुमची इथे स्टॉकमध्ये वाट पाहते. तुमच्यासाठी मित्रांनो सर घेऊन आलेले आहे दोन दोन जॅज गाड्या, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
ही होंडाची जॅज गाडी घेऊन आलेली आहे. ही पण गाडी एकदम मार्केटमध्ये चाललेली गाडी आहे. 2019ची आणलेली आहे गाडी आपण, ते पण ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे, पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये. गाडीची किंमत लावलेली आपण 8,25,000 रुपये.
8,25,000 घेऊन जा ही जॅज. पुढची?
पुढची जॅज घेऊन आलेली आहे, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये असणार आहे, जे की ही आपण ॲटोमॅटिकमध्ये आणली होती, आता ही दुसरी मॅन्युअलमध्ये आणलेली आहे. तिची किंमत लावलेली आपण 7,50,000 रुपये.
तर ज्यांना मॅन्युअलमध्ये पाहिजे ते मॅन्युअल घेऊ शकता. ऑटोमॅटिकमध्ये पण ऑप्शन इथे सरांकडे आणलेला आहे. तुम्ही आता पेट्रोल गाडी दाखवली, डिझेल दाखवली, CNG पण दाखवली, पण इलेक्ट्रिकमध्ये काय ऑप्शन आहे की नाही तुमच्याकडे?
इलेक्ट्रिकमध्ये पण सर 100% आपण घेऊन आलेलो आहे. ह्यावेळेस घेऊन आलेले आपण टाटाची नेक्सॉन आणलेली आहे, जी की इलेक्ट्रिकमध्ये असणार आहे.
क्या बात आहे मित्रांनो, चेक करा.
गाडीचा नंबर पाहू शकता, एकदम VIP मध्ये ना गाडी आपण घेऊन आलो आहे.
कडक,
23-24 नंबरची गाडी असणार आहे. गाडी हा 2020ची असणार आहे. गाडीचं रनिंग फक्त आणि फक्त 54,000 झालेली आहे आणि ऑन रोड प्राईस बघायला 19.5 लाख रुपयाची ऑन रोड प्राईस आहे, जे आपल्या फक्त व्ह्युअरसाठी लावलेले 11,50,000 रुपये.
एकच नंबर. फुल चार्जिंगमध्ये किती किलोमीटर आहे जरा सांगा.
सर, आपण ही जे एक फुल चार्जिंग केली, साधारणतः 289 ते 295च्या दरम्यान ही गाडीचं रनिंग होऊन जातं सर.
सर, सिडान सेगमेंटमध्ये काही गाड्या आहेत की नाही तुमच्याकडे?
सर, सिडानमध्ये पण आपण घेऊन आलेलो आहे. टाटा झेस्ट आणलेली आहे, होंडा सिटी आणलेली आहे, दुसरी एक होंडा सिटी आणलेली आहे. ह्या ज्या गाड्या तुम्हाला सगळ्या मिळणार आहे विदिन 4 लॅक्समध्ये.
क्या बात आहे. तर सर्वात पहिली आपण ही व्हाईटवाली पाहूया.
व्हाईटवाली सर आपण गाडी घेऊन आलेली आहे, 2010ची गाडी असणार आहे. पेट्रोलमध्ये गाडी अवेलेबल केलेली आहे. तिची प्राइसिंग लावलेली फक्त आणि फक्त 2,80,000 रुपये.
तर ज्यांचा बजेट कमी आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी ही गाडी उपलब्ध केलेली आहे. होंडा सिटी व्हाईट कलरमध्ये, ब्लॅक कलरमध्ये पण एक ऑप्शन इथे अवेलेबल आहे.
सर, ब्लॅक कलरमध्ये पण होंडा सिटी घेऊन आलेली आहे. ती सेम कंडिशनमध्ये असणार आहे. एक व्हाईट असणार आहे, दुसरी ब्लॅक असणार आहे. तिची प्राइसिंग सेम असणार आहे 2,80,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, दोन्ही पण गाड्या मित्रांनो तुम्हाला 2,80,000त मिळणार आहेत आणि वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत. तर ज्यांचं बजेट कमी आहे, एक सिडान गाडी शोधत असेल मित्रांनो, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. अजून एक ट्रेंडिंग आणि डिमांडिंग कार आलेली आहे मित्रांनो, वरणा आलेली आहे.
सर, वरणा घेऊन आलो आपण एकदम ट्रेंडिंग आणि कडक कंडिशनमध्ये गाडी. वरणाच्या बरेच जणांचे रिक्वायरमेंट येते की न्यू जनरेशन जे असतं त्यांना वरणा गाडी हवी असती, डिझायर गाडी हवी असती. त्यासाठी आपण वरणा घेऊन आलेलो आहे. डिझेलमध्ये गाडी ऑप्शन केलेली आहे यावेळेस आणि डिझेलमध्ये तुम्हाला गाडी बघू शकता, व्हाईट कलरमध्ये कडक कंडिशनमध्ये गाडी, 2012ची गाडी असणार आहे आणि त्याची प्राइसिंग आपण फक्त लावली 4,45,000 रुपये.
येस, 4,45,000 मित्रांनो डिझेलमध्ये वरणा घेऊन जा. बरेच जण डिमांड करत असतात डिझेलमध्ये, स्टॉकमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. सर, मान सन्मान आल्यावरती
मान सन्मान आल्यावरती 100% होऊन जाणार.
नक्की होऊन जाईल. डिमांडिंग सिडान कार मित्रांनो सियाज आलेली आहे आणि एक नाही तर दोन दोन स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. पहिली आरामात
सर, ही आपण सियाज घेऊन आलेलो आहे. 2017चं मॉडेल असणार आहे, स्मार्ट हायब्रिडमध्ये गाडी असणार आहे, जी डिझेलमध्ये आपण ऑप्शन अवेलेबल केलेलं आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे आणि गाडीची किंमत लावलेली फक्त आणि फक्त 7 लाख रुपये.
सिल्वर कलरमध्ये पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. हिचे काय डिटेल आहे?
सिल्वर कलरमध्ये एक सियाज घेऊन आलो जे आपण असणार, ही पण स्मार्ट हायब्रिड असणार आहे, पण ही पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे. जी की मगाशी आपण डिझेलमध्ये मॅन्युअल आणली होती, तशीच आपण आता पेट्रोलमध्ये ॲटोमॅटिक गाडी घेऊन आलेली आहे आणि गाडी ॲटोमॅटिक असणार आहे.
करेक्ट, ऑटोमॅटिकमध्ये.
2016ची गाडी असणार आहे कडक कंडिशनमध्ये आणि गाडीची किंमत लावली फक्त आणि फक्त 5,75,000 रुपयामध्ये.
तर दोन दोन स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. डिझेलमध्ये पण मिळते, पेट्रोलमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल.
सर, डिझायर आणली आहे, 2019ची गाडी असणार आहे ही आपल्याकडे अवेलेबल. जे गाडी पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे. ॲटोमॅटिकचा जमाना आहे, स्मूथली तुम्हाला ऑफिसला जायला डेली यूजसाठी वापरू शकता. ॲव्हरेजही तुम्हाला चांगलं मिळतं आहे डिझायरमध्ये, मारुतीच्या गाडीमध्ये. जी डिझायर आपण आणलेली 41,000 चाललेली फक्त आणि जी गाडीची प्राइस लावली आपण फक्त 6,80,000 रुपये.
6,80,000त मित्रांनो डिझायर घेऊन जा, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे अजून एक आलेली आहे आणि सेम कलरमध्ये तुम्हाला मिळते.
सेम कलर आणि सेम व्हेरियंटमध्ये VXI मॉडेलमध्ये गाडी मिळणार आहे. फक्त ही 18ची गाडी असणार, 2018ची फर्स्ट ओनर गाडी असणार आहे, जिची प्राइसिंग लावली आपण फक्त फक्त 6,45,000 रुपये.
6,45,000 तुम्हाला मिळून. तर दोन दोन मित्रांनो डिझायर इथे अवेलेबल आहे, दोन्ही पण ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे.
दोन्ही ॲटोमॅटिक पेट्रोलमध्ये असणार आहेत. टाटाची टिगॉर घेऊन आलो सर आपण, एकदम कडक कंडिशन, 2019ची गाडी असणार आहे, जी की गाडीचे किलोमीटर फक्त 15,000 झालेली आहे. तुम्ही बघू शकता, पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे, जी की प्राइसिंग लावलेली आपण फक्त फक्त 6,95,000 रुपयामध्ये.
6,95,000त मित्रांनो घेऊन जा टिगॉर गाडी. पुढे मित्रांनो VWची वेंटो गाडी आलेली.
सो वेंटो आपण घेऊन आलेलो आहे, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे. गाडीची कंडिशन बघू शकता, एकदम कडक कंडिशनमध्ये. गाडीचं रनिंग झालं फक्त फक्त 36,000 किलोमीटर झालेली गाडी, हायलँड टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे, जी की प्राइसिंग लावली 6,35,000 रुपयामध्ये.
6,35,000 तुम्हाला ही वेंटो गाडी पाहायला मिळेल आणि कमी चाललेली गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये इथे आलेली आहे. इथे जेवढे काही गाड्या आहेत त्यांची सर्व्हिस हिस्ट्री वगैरे मिळून जाईल का?
सर्व गाड्यांचे तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्री मिळणार आहे, सर्टिफिकेशन रिपोर्ट असणार आहे, जो महिंद्राचा स्वतःचा सर्टिफिकेट रिपोर्ट असणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथली कुठलीही गाडी जर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू शकता. होंडा सिटी घेऊन आले सर आपण, 2016चं मॉडेल असणार आहे. हे पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. गाडीची कंडिशन पाहू शकता, एकदम कडक आणि चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आपण अवेलेबल केलेली आहे या ठिकाणी मित्रांनो. ते किंमत लावलेली आपण फक्त फक्त 6,50,000 रुपयामध्ये.
6,50,000त मित्रांनो ही होंडा सिटी घेऊन जा. अजून एक मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी इथे पाहायला मिळणार आहे, मरून रेड कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे.
मरून कलरमध्ये आपण ही अजून एक होंडा सिटी घेऊन आलेले, जी मगाशी पाहिले ती 2016चं मॉडेल होतं. हे आणलेले आपण 2017चं मॉडेल आणलेलं आहे. हेही पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. गाडी पण ही पण एकदम व्हेरी गुड कंडिशन आणि सर्टिफाईड गाडी आहे.
जी प्राइसिंग आपण लावली फक्त फक्त 6,80,000 रुपये.
7 सीटरमध्ये काय ऑप्शन आहे की तुमच्याकडे?
सर, 7 सीटरमध्ये पण आता आपण ऑप्शन भरपूर सारे घेऊन आलेले 7 सीटर यावेळेस, जे तुम्ही आता सुरुवात बघू शकता, ट्रायबरपासून आपण सुरुवात केलेली आहे.
क्या बात आहे.
2021ची गाडी असणार ही ट्रायबर, जे तुम्हाला एकदम कडक कंडिशनमध्ये मिळणार आहे, पेट्रोलमध्ये मिळणार आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये. ही एकदम लोएस्ट बजेटमध्ये, तुम्हाला छोटं बजेट आहे, खूप कमी बजेटमध्ये जास्त लोक मावायचे, तर तुमच्यासाठी ट्रायबर कधी उत्तम असणार आहे. MH 12मध्ये गाडी अवेलेबल केलेली आहे आपण मित्रांनो आणि तिची प्राइसिंग लावली फक्त फक्त 5,80,000 रुपयामध्ये.
5,80,000 तुम्हाला मिळणार आहे. आणि आर्टिगा वगैरे शोधत असेल मित्रांनो, ही गाडी एकदा कन्सिडर करा. तिच्या अर्ध्या रेटमध्ये तुम्हाला लेटेस्टची गाडी मित्रांनो मिळून जाईल. ते महिंद्राची मित्रांनो एकदम दमदार गाडी आलेली आहे, XUV 500 आलेली आहे.
आपण XUV 500 आणलेली मित्रांनो, 2015चा मॉडेल असणार हे, डिझेल मॅन्युअलमध्ये, W8 हे टॉप मॉडेलमध्ये गाडी अवेलेबल मित्रांनो केलेली आहे. गाडी तुम्ही कंडिशन बघतो, व्हाईट कलरमध्ये एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. हिची प्राइसिंग लावली फक्त फक्त 8,50,000 रुपयामध्ये.
बरेच जण मित्रांनो इनोवा क्रिस्टाची पण डिमांड करत असतात. स्टॉकमध्ये सरांनी इथे आणलेली आहे आणि MH 12मध्ये मित्रांनो तुम्हाला ही पाहायला मिळणार आहे. काय डील आहे हिची?
सर, इनोवा क्रिस्टा आणलेली आहे आपण, ती डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. तुम्ही बऱ्याचशा वेळा बऱ्याचशा ठिकाणी बघितलं असाल की इनोवा क्रिस्टा ही साधारणतः 1 लाख चाललेली, 1.5 लाख चाललेली, 2 लाख चाललेली. इनोवा क्रिस्टा असं मॉडेल आहे की तुम्हाला जर 4-4 लाख जरी चालले असेल तरी काही होत नाही. पण आपल्या डिमांडिंग जे आपल्या महिंद्राचा क्रायटेरिया आहे, जो प्रत्येक गाडी ही तुम्हाला 1 लाख किलोमीटरच्या आतमध्येच हवी, जेणेकरून आपण आणि ती गाडी घेऊन आले फक्त फक्त 86,000 चाललेली इनोवा क्रिस्टा घेऊन आले, जी मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल नसणार आहे.
सर, तर काय डील असणार याची?
तर डील आपण सर आणलेली आहे 18,70,000 रुपयामध्ये तुम्हाला ही इनोवा क्रिस्टा मिळणार आहे सर आपल्याकडे.
तुमच्यासाठी महिंद्राची 4x4 गाडी सरांनी आणलेली आहे. चेक करा, महिंद्राची थार आलेली आहे, ब्लॅक कलरमध्ये बीस्ट आलेलं आहे. काय डील आहे?
सर, आपण महिंद्राची थार आणलेली, ही एकदम लेटेस्टमध्ये गाडी असणार, 2023ची गाडी आहे फक्त आणि चाललेली फक्त 13,000 चाललेली, जी 4x4 hard टॉपमध्ये असणार आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो. आणि तुम्ही गाडी बघू शकता, एकदम कडक आणि चारही टायर नवीन, फुल कंडिशनरमध्ये गाडी मिळणार तुम्हाला, जिची प्राइसिंग लावली आपण फक्त फक्त 17,35,000 रुपये.
सर, मागाशी तुम्ही म्हणलात की मारुतीपासून मर्सिडीजपर्यंत सर्व गाड्या अवेलेबल आहेत.
मारुतीपासून मर्सिडीजपर्यंत सर्व गाड्या अवेलेबल.
मर्सिडीजमध्ये कुठे आहेत गाड्या, कुठे आहेत?
हे काय सर, मर्सिडीजमध्ये दोन दोन मर्सिडीज आपण घेऊन आलेले आहे.
क्या बात आहे. तेव्हा VIP नंबरमध्ये.
तेही VIP नंबरमध्ये गाडी आणलेली आहे मित्रांनो.
क्या बात आहे.
2013ची गाडी आणलेली, A180. ही गाडी मार्केटमध्ये कुठेही मिळत नाही मित्रांनो, जी फक्त आपल्या कार स्टॉक मध्ये असणार आहे.
सर, काय डील असणार आहे?
सर, गाडी आपण 2013ची आणलेली, डिझेल ॲटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे, जिची प्राइसिंग लावलेली फक्त फक्त 11,75,000 रुपये.
11,75,000 मित्रांनो ही मर्सिडीजची गाडी घेऊन जा. प्लस तुम्हाला VIP नंबरमध्ये मिळणार आहे. नंबर पण चेक करा, 4444 गाडीचा नंबर असणार आहे. पुढे पण अजून एक तुम्हाला मर्सिडीजमध्ये ऑप्शन पाहायला मिळणार आहे. काय डील आहे?
मर्सिडीजमध्ये आपण सर ई क्लास आणलेली आहे, E25D मॉडेलमध्ये असणार आहे गाडी. ही पण गाडी डिझेल वेरियंटमध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकता, फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे आणि गाडीचं रनिंग साधारणतः 58,000 ओनली झालेलं आहे.
गाडी एकदम कडकमध्ये आपण तुमच्यासाठी अवेलेबल केलेली फक्त फक्त 19 लाख रुपयामध्ये.
ह्या दोन गाड्यांमध्ये आल्यानंतर थोडंफार मान सन्मान.
ह्या दोन गाड्यांना आपण सर स्पेशल ऑफरसुद्धा ठेवलेली आहे, जी तुम्हाला बुकिंगच्या वेळेस होणार आहे.
क्या बात आहे. स्टॉकमध्ये अजून पण 7 सीटरमध्ये बरेच ऑप्शन इथे अवेलेबल आहेत. आपण सर्वच काही कव्हर केलेले नाहीत, थोडेफार लिमिटेड आपण गाड्या दाखवलेल्या आहेत. या ज्या गाड्या मित्रांनो इथे अवेलेबल आहेत त्यांच्यासाठी पण तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे. सर, बरेचसे जण आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत ना, त्यांना एक्झॅक्टली हे सुतारवाडी पाषाण लोकेशन आहे ना, ते कुठे आहे ते माहिती नाही, थोडं जरा गाईड करा.
सर, सुतारवाडी पाषाण हा खूप प्रसिद्ध एरिया आहे, जो आजूबाजूला तुम्ही बघू शकता सगळं ग्रीनरी आणि डोंगर भागातला एरिया आहे.
येस,
जो अख्ख्या पुण्यामध्ये तुम्ही कोणाला जर विचारलं की सुतारवाडी पाषाणला जायचे तर तुम्हाला इथं आणून सोडणार आहे. जसं बघू शकता तुम्ही पुणे बँगलोर हायवे हा पाठीमागं आपला गेलेला, जो लेफ्ट साईडला आपण तुम्ही बघायला गेलात तर माझ्या इथं वाकड आहे आणि राईट साईडला बघायला गेलात तर इकडे चांदणी चौक आहे. दोन्हींच्या मध्ये ह्या बावधनच्या इथे आपल्याला सुतारवाडी पाषाण मिळून जाणार आहे सर.
पाहू शकता टोनी धाबा जस्ट साईडलाच आहे. तर हे एक लँडमार्क मित्रांनो हे इथे तुम्हाला पाहायला मिळेल. सर, पुन्हा एकदा इथला डिटेल ॲड्रेस सांगा.
सर, आपला डिटेल ॲड्रेस जो असणार आहे हा car and bike super store near Tony Dhaba highway, Sutarwadi, Pashan, Pune येत असणार.
नक्कीच. तर मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि खूप साऱ्या फॅसिलिटीज मित्रांनो तुम्हाला कार अँड बाईक सुपर स्टोअरमध्ये पाहायला मिळणार आहेत. 1 इयर वॉरंटी आहे, लोन फॅसिलिटीज आहे, 1 वर्षाचा रोड साईड असिस्टंट तुम्हाला मिळते. मान्सून ऑफरमध्ये त्यांनी एक नवीन पण सुविधा चालू केलेली आहे, घर बसल्या पण टेस्ट ड्राईव्हसाठी गाडी मागू शकता.
फ्री टेस्ट.
तर हां, आणि त्याचा पण फॉर्मची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर लवकरात लवकर तो फॉर्म फिलअप करायला मित्रांनो विसरू नका. आणि सर, जाता जाता दोन शब्द.
सर, आपल्या व्ह्युअरसाठी परत एकदा तुम्हाला सरचं स्वागत असणार आहे. तुमचं कार स्टॉक एक्सचेंजमध्ये असणार आहे. तुम्ही या, व्हिजिट करा. तुमचा कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम जो असणार तो 100% ते सॉल्व्ह होण्याचा प्रयत्न मी ओमकार शेलार करणार आहे. धन्यवाद.